नमस्कार, मी Shruti Rahul. 8 PM special report बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला दिवसभरातली सर्वात मोठी बातमी राज्यसभेची. भाजप आणि शिवसेनेनं आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला नाही, त्यामुळे आता राज्यसभेच्या सहाव्या जागेसाठी भाजप आणि सेना यांच्यात थेट लढत आहे. उद्धव ठाकरे आणि फडणवीसांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे आणि अपक्ष तसंच लहान पक्षांचं मत निर्णायक आहे. पाहूया आमचा हा Special Report.
राज्यसभेच्या सहाव्या जागेसाठी भाजप सेनेत थेट लढत. अर्ज मागे न घेतल्यानं भाजप सेनेत काट्याची टक्कर.
नाही काही मार्ग निघाला असता तर दोघांनाही हवं होतं, पण नाही झालं. त्याच्यामुळे ही निवडणूक आम्ही जिंकू.
आता जोरदार घोडेबाजार होणार.
We are damn confident की आम्ही ही तिसरी जागा जिंकणार.
अखेर राज्यसभेच्या सहाव्या जागेसाठी भाजप आणि शिवसेनेत थेट लढत होणार आहे. कारण शिवसेनेच्या संजय पवारांनी अर्ज मागे घेतला नाही आणि भाजपच्या धनंजय महाडिकांनीही माघार घेतली नाही. बिनविरोध निवडणूक करण्यासाठी महाविकास आघाडीनं फडणवीसांना भेटून ऑफर दिली आणि भाजपनेही महाविकास आघाडीला ऑफर दिली. मात्र दोघांचीही एकमेकांना ऑफर पटली नाही, त्यामुळे निवडणूक अटळ झाली. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची वेळ संपताच चंद्रकांत पाटलांनी धनंजय महाडिकांच्या विजयाचा दावा केला. राज्यसभेत विजयासाठी एका सदस्याला 42 मतांची गरज आहे. चंद्रकांत पाटलांच्या दाव्यानुसार भाजपचे दोनही उमेदवार निवडून गेल्यावर भाजपकडे 30 मतं राहतात आणि आणखी अपक्षांसह इतरांचं मिळून 12 मतं सांगून चंद्रकांत दादांनी विजयाची 42ची मॅजिक फिगर सांगितली.
भाजपकडे पुरेसं संख्याबळ आहे का आता?
नाही, पुरेसं संख्याबळ असल्याशिवाय आम्ही उतरतच नाही ना. पुरेसं संख्याबळ त्यांच्याकडे पण नाही आहे, पुरेसं संख्याबळ त्यांच्याकडे नाही आहे. काही कॉमन वोट्ससाठी दोघेही प्रयत्न करणार. पुरेशी मतं म्हणजे आमच्याकडे 30 आहेत, 41.01 असा कोटा आला आहे, तो 41 नाही 42 धरला तरी 12 मतं ही आमच्याकडे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे प्रेफरन्शियल वोटिंग आहे. प्रेफरन्शियलमध्ये अगदी एका मताचा 1/10 इथपर्यंत मोजण्याची पद्धत आहे आणि त्यामुळे वी आर डॅम कॉन्फिडंट की आम्ही ही तिसरी जागा जिंकणार.
भाजप आणि शिवसेनेनं आपला उमेदवारी अर्ज मागे न घेतल्यानं राज्यसभेच्या एकूण 6 उमेदवारांसाठी 7 उमेदवार रिंगणात आहेत. शिवसेनेकडून संजय राऊत आणि संजय पवार लढतायत. काँग्रेसकडून इम्रान प्रतापगडी, राष्ट्रवादीकडून प्रफुल्ल पटेलांनी अर्ज दाखल केलाय.
तर भाजपकडून पियुष गोयल, अनिल बोंडे आणि धनंजय महाडिक मैदानात आहेत. भाजपनं माघार घेतली नसली तरी सहाव्या जागेवर शिवसेनेचे संजय पवारच विजयी होणार असा विश्वास संजय राऊतांनी व्यक्त केलाय.
मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखालची जी महाविकास आघाडी आहे त्या महाविकास आघाडीला पूर्ण खात्री आहे की आमचा सहावा उमेदवार सुद्धा अगदी व्यवस्थित निवडून येईल. प्रश्न कसोटीचा नाही, ही निवडणूक आहे. जर ही सामोपचाराने काही मार्ग निघाला असता तर दोघांनाही हवं होतं, पण नाही झालं. त्याच्यामुळे ही निवडणूक आम्ही जिंकू, कारण ज्या अर्थी आम्ही आमचा उमेदवार रिंगणामध्ये कायम ठेवलेला आहे संजय पवार यांना, त्या अर्थी आमची पूर्ण तयारी आहे.
खरं तर निवडणूक बिनविरोध व्हावी म्हणून महाविकास आघाडीकडून छगन भुजबळ, सुनील केदार आणि अनिल देसाईंनी फडणवीसांची भेट घेतली आणि त्यांना एक प्रस्ताव देत धनंजय महाडिकांचा अर्ज मागे घेण्याची विनंती केली. महाविकास आघाडीचा प्रस्ताव होता की भाजपनं राज्यसभेच्या सहाव्या जागेसाठी अर्ज मागे घ्यावा. त्या मोबदल्यात महाविकास आघाडी विधान परिषदेच्या निवडणुकीत भाजपसाठी आणखी एक जागा सोडणार, म्हणजे भाजपच्या पाचव्या जागेचा मार्ग मोकळा करणार. मात्र हा प्रस्ताव घेऊन आलेल्या भुजबळांना फडणवीसांनी भाजपकडून प्रस्ताव दिला. शिवसेनेनं सहावा उमेदवार मागे घ्या, त्या मोबदल्यात भाजप विधान परिषदेत पाचवा उमेदवार देणार नाही, म्हणजे विधान परिषदेची निवडणूक बिनविरोध करणार. मात्र ना भाजपनं महाविकास आघाडीचा प्रस्ताव मान्य केला ना भाजपचा प्रस्ताव महाविकास आघाडीला पसंतीस पडला.
त्यांना आम्ही विनंती केली की राज्यसभेची जी एक सीट तुमची वाढवली तुम्ही, ती तुम्ही मागे घ्यावी अशी आमची विनंती आहे. त्यामुळं राज्यसभेची निवडणूक बिनविरोध होईल. पुढे जे MLCला जे आहे एक सीट आम्ही तुम्हाला वाढवून देऊ आणि मग ती सुद्धा निवडणूक जी आहे बिनविरोध व्हायला मदत होईल.
आम्ही त्यांना असं म्हटलं की आम्ही एक राष्ट्रीय पक्ष आहोत, आमच्या पक्षाला राज्यसभा ही जास्त महत्त्वाची असते आणि आमचा क्लेम जो आहे तो लॉजिकच्या आधारे आहे. तुमच्याकडे जी फिगर आहे ती सगळ्यांची म्हणून गोळा केलेली गोळा केलेली गोळा केलेली मिळून सुद्धा तुम्ही आमच्या 30च्या पुढे जात नाही आहात. दुसरं लॉजिक असं आहे की मागच्या वेळेला आमच्या 3 जागा होत्या, त्या 3 जागा आम्हाला मिळाव्यात. त्यांनी आम्हाला हा प्रस्ताव दिला आहे की राज्यसभा तुम्ही मागे घ्या, आम्ही विधान परिषद तुम्हाला एक जास्त देऊ. आम्ही त्यांना आग्रहाने असं म्हटलेलं आहे की आम्ही विधान परिषदेला 5वी जागा लढवणार नाही, तुम्ही आता राज्यसभेचा तिसरा उमेदवार अर्ज मागे घ्या.
राज्यसभेच्या 6व्या जागेसाठी आता चुरस वाढली. भाजप असो की शिवसेना, दोनही पक्षांची नजर अपक्ष आणि छोट्या पक्षांवर आहे. कारण कोणत्याही पक्षाच्या आमदाराला मतदानाआधी आपलं मत प्रतोदाला दाखवावं लागतं आणि अपक्ष आणि लहान पक्षांना दाखवावं लागत नाही. अपक्ष एकूण 13 आमदार आहेत, पण यापैकी 8 आमदार आमच्या सोबत असल्याचा दावा भाजपचा आहे. म्हणजे 7 अपक्ष महाविकास आघाडी सोबत असतील. आता छोट्या पक्षांचा जर विचार केला तर बहुजन विकास आघाडीचे 3 आमदार आहेत, समाजवादी पार्टीचे 2 आमदार आहेत, क्रांतिकारी शेतकरी पक्षाचा 1 आमदार आहे, सीपीएमचा 1 आमदार आहे. स्वाभिमानीकडून निवडून आलेले मोर्शीचे आमदार देवेंद्र भुयारांची पक्षातून हकालपट्टी झाली, पण ते राष्ट्रवादीच्या बाजूने आहेत. एमआयएमचे 2 आमदार आहेत आणि मनसेचा 1 आमदार आहे. या लहान पक्षांच्या आमदारांची बेरीज होते 11.
नाही, घोडेबाजार करण्याची आवश्यकताच नाही आहे. तुम्ही जर पाहिलं तर आमच्या 2 जागा सहज निवडून जात आहेत आणि ते गेल्यानंतर सुद्धा आमच्याकडं 31-32 मतं अतिरिक्त आमच्याकडे आहेत, स्वतःचे आमचे आहेत. आम्हाला फक्त 10-11 मतांची आवश्यकता आहे. आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, चंद्रकांत दादा आणि भाजपाचे सर्व नेते मंडळी यांच्यावर विश्वास आहे की ते या निवडणुकीमध्ये भाजपचे तिन्ही राज्यसभेचे सदस्य निवडून आणतील याचा मला विश्वास आहे.
घोडेबाजार तो नावाचा जो शब्द आहे तो अत्यंत वाईट पद्धतीनं महाराष्ट्रात सुरू झाल्याचं मला दिसतं आहे. राजकारणामध्ये जो पैसा आणला जातो निवडणुका जिंकण्यासाठी, तो पैसा कुठून येतो याचा तपास ईडीने करायला हवा.
आवश्यक मतं असल्याचा दावा शिवसेनेचाही आहे आणि भाजपचाही आहे. मात्र अपक्षांवर अधिक मदार असल्याने घोडेबाजार मोठ्या प्रमाणात होणार हे वेगळं सांगायची गरज नाहीये. Bureau report, TV9 Marathi.